Smart Ahmednagar news.
सामाजिक भान ठेवून काव्य निर्मिती व्हावी. काकडे देशमुख शिक्षण संस्था आणि अखंडित कल्याणकारी समूह लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय काव्य संमेलन अध्यक्ष पदावरून बोलत होते. अवतीभोवतीच्या विदारक स्थितीचे वर्णन करणारे काव्य समाजमन ढवळून काढते. धर्म, जात, पंथ याच्या पलीकडे जाऊन आडल्या नडल्यांच्या समस्या आपल्या लिखाणातून व्हाव्या. संस्थेचे अध्यक्ष प्रा शरदचंद्र काकडे आणि अखंडित कल्याणकारी समूहाचे संस्थापक प्रा कल्याण राऊत, प्रमुख पाहुणे डॉक्टर सदाशिव रोकडे, नगरसेविका मनीषाताई कदम, सौ ललिता सबनीस, सौ स्मिता काकडे, सौ सुनंदा चौधरी व्यासपीठावर उपस्थित होते. संमेलन अध्यक्षांच्या हस्ते प्रतिनिधी काव्यसंग्रह आणि प्रा काकडे यांच्या शरदाचे चांदणे या काव्यसंग्रहाचे प्रकाश संमेलन अध्यक्ष श्रीपाद सबनीस यांच्या हस्ते झाले. दुपार सत्रात कवी संमेलन संपन्न झाले. कवी संमेलन अध्यक्ष पदावरून बोलताना कवी संमेलन अध्यक्ष प्रा शरदचंद्र काकडे यांनी शेतकऱ्यांना ऊर्जा देणाऱ्या, त्यांच्या समस्यांना वाचा फोडणाऱ्या काव्याची निर्मिती व्हावी हे आवर्जून सांगितले. कवी साजन पिलाने, मधुसूदन पेटकर, दिनेश खैरे, जयद्रथ आखाडे, वंदना जाधव, ॲडव्होकेट सुवर्णा बाबर यांनी बहारदार कविता सादर केल्या. कार्यक्रम आयोजक प्रा कल्याण राऊत, मा शरद गोरे, विलास बाबर यांनीही मनोगते व्यक्त केली. तसेच कवी श्री शैल सुतार यांनी सूत्रसंचालन केले. प्रतिनिधी अशोक कुंभार.